Leather World, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
तर याचा राज्यभरातनं वेगवेगळ्या ठिकाणाहून सर्व धर्मीय नागरिक याचा लाभ घेतात. या उर्सनिमित्त लंगरे आम आणि फातेहा आणि शिजरा ख्वानीचं देखील आयोजन आयोजन करण्यात आलंय. तसंच सायंकाळी कव्वालीचं देखील आयोजन करण्यात आलंय. यामध्ये मुंबई आणि भोकरदन येथून कव्वाल आले होते. तर शहा लोकांनी एकापेक्षा एक सरस कर्तब दाखवून उपस्थितांची मनं जिंकली. या उर्समध्ये सहकार्य करणाऱ्या सर्व हिंदू मुस्लिम बांधवांचे मोहम्मद हुसेन अली शाह यांनी आभार मानले.
बाबाचा उरूस दर साल संदल निघते विठ्ठलवाडीमधील. याही वर्षी आम्ही हिंदू मुसलमान सर्वांना म एकता करून सनी संदल साजरा केला. मुजम्मिल बाबाचा यांच्या पुढे निघतात.
काय नाव आपले?
कैलास भागाची भाडळकर.
दरवर्षीसारखे संदल निघतोय बाबाचा, पठाण बाबाचा, जलील बाबाचा. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आमचे सहकार्य संदलसाठी संपूर्ण आमच्या इथं वस्तीवरच्या लोकांचं आहे.
आमचं सहकार्य विठ्ठलवाडी.
विठ्ठलवाडी.
काय नाव तुमचं? हिंदू मुस्लिम सगळे उत्सवाने संदर्भ करतो.
आम- माझं नाव श्रीमंतगाव पाडळकर आहे आणि हे दरवर्षी आमच्या इथूनच हा संदल निघतो बाबाचा, पठाण बाबाचा.
दरवर्षीप्रमाणे बाबाजी संदल विठ्ठलवाडी ते दर्गा पठाण बाबाजी. आम्ही आम्ही सर्व हिंदू मुस्लिम सगळं सहकार्य करतो.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.